नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण 3 जाहिराती बघणार आहोत. या जाहिराती आश्रमशाळा आणि अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थांच्या आहेत. या जाहिरातींमधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. मा वैष्णवी महिला मंडळ वाई, कारंजा लाड, जिल्हा वाशिमद्वारा संचालित वर्धमान सैनिकी शाळा व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, वडधामना, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर ही जैन धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे आणि ही 100% अनुदानित शाळा आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग 9वी व 10वीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc किंवा BSc biology, B.Ed. रिक्त पदांची संख्या आहे 1. मानधन शासन नियमानुसार असणार आहे. टीप दिलेली आहे, उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत दिनांक 17/10/2025. मुलाखतीची वेळ सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण आहे संस्थेचे कार्यालय, संदीपानी प्राथमिक व माध्यमिक मराठी शाळा, पांजरपोळ संस्थान, मूर्तिजापूर रोड, कारंजा लाड, जिल्हा वाशिम. ही जाहिरात मुख्याध्यापिका, सचिव, शाळा समिती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 17/10/2025ला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
दुसरी जाहिरात आहे आश्रमशाळेची. अल्हनवाडी ग्रामीण विकास संस्था, अल्हनवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या अनुदानित शैक्षणिक संस्थेत महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, पहिला मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई येथील दिनांक 3/1/2025 तसेच जाहिरात परवानगी 6/10/2025नुसार सरळ सेवा भरतीने भरण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा. यासाठी रिक्त असलेल्या पदांची संख्या आहे 1. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता इयत्ता 12वी विज्ञान विषयासह. संवर्ग आहे खुला प्रवर्ग, एकाकी पद. वेतन व भत्ते शासन नियमानुसार वेतन व भत्ते देय राहतील. पात्र व इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या स्वयं स्वहस्तलिखित अर्ज व कागदपत्राच्या छायांकित प्रतींसह स्वखर्चाने दिनांक 16/10/2025 वार गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे. उमेदवाराची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. मुलाखतीचे ठिकाण व वेळ: संस्था कार्यालय, आल्हनवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव, आल्हनवाडी ग्रामीण विकास संस्था, अल्हनवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 16/10/2025ला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात आहे आश्रमशाळेची. जय अंबे शिक्षण संस्था, तुमसर, जिल्हा भंडाराद्वारा संचालित सरकारमान्य 100% अनुदानित मराठी माध्यम स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजाभजा आश्रमशाळा, दवनीवाडा, तालुका गोंदिया. संदर्भ दिनांक 20/4/2023 व दिनांक 15/4/2025च्या परिपत्रकानुसार ही पदे भरण्यात येणार आहेत. आश्रमशाळेचे नाव आहे स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजाभजा आश्रमशाळा, दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता DTEd तसेच TAT pass. याकरिता एक पद रिक्त आहे. नियुक्तीचा प्रवर्ग आहे विजा अ किंवा खुला प्रवर्ग. वेतन शासकीय नियमानुसार असणार आहे. तसेच हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे मदतनीस. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान 10वी पास. याकरिता एक पद रिक्त आहे. नियुक्तीचा प्रवर्ग आहे आधुक किंवा साशी माप्र. वेतन शासकीय नियमानुसार असणार आहे. टीप दिलेली आहे. सहाय्यक शिक्षक विजा अचा उमेदवार न मिळाल्यास खुल्या प्रवर्गाच्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल.
पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक 12/10/2025 रोजी सकाळी 11 ते 4 वाजता शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीकरिता स्वखर्चाने स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजाभज आश्रमशाळा, दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया येथे उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक, स्वर्गीय यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजाभज आश्रमशाळा, दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया तसेच अध्यक्ष सचिव, जय अंबे शिक्षण संस्था, तुमसर, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 12/10/2025ला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.